चार वर्षापूर्वी मुदत संपून देखील या महानगरपालिकेच्या निवडणुका का होत नव्हत्या मला असं वाटतं की का होत नव्हत्या हे पहिल्यांदा याचं उत्तर हे आत्ताच्या सरकारने दिलं पाहिजे आणि मग इतक्या वर्षानंतर ज्या वेळेला निवडणुका होत आहेत त्याच्यानंतर ज्या प्रकारचा गोंधळ या महाराष्ट्रामध्ये आत्ता सगळा सुरू आहे कोण कुठे चाललंय कोण काय चाललंय म्हणजे मी मागे एकदा मी म्हटलं होता इतका ना इतका चुकीचा कॅरम फुटलाय ना की कोणाच्या आहेत तेच कळत नाही प्रत्येकाला विचार लागत आज कुठे काही जण तर वेडे पिसे झालेत वेडे पिसे त्या दिवशी मला कळलं कोणीतरी एकाने छाननीच्या वेळाला म्हणजे ते फॉर्म भरायची तारीख मुदत निघून गेली होती फॉर्म भरायची छाननीच्या वेळाला समोरच्याचा एबी फॉर्म घेतला आणि गिळून टाकला बर वेळ नव्हता दिवसही नव्हते एखादा दिवस मिळाला असता तर सकाळी बाबा वाट तरी बघता आलीसी त्याची की बी फॉर्म बाहेर येईल बाहेर येईल बाहेर येईल मग नंतर फॉर्म भरू ती वेळ नाही दिली कोणत्या थराला गेल्यात निवडणुका